हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता घरातली सर्व कामं आवरून आता मी आलेली आहे इथं शेडमध्ये आलेली आहे. आणि आता आपल्या ज्या दोन शेळ्या होत्या त्यांना पिल्लं पण झालेली आहेत. तर ते पिल्लं दाखवणंच झालेलं नाही तुम्हाला. तर आता ते जवळजवळ 7 ते 8 दिवसांची पिल्लं झालेली आहे. दोन्ही शेळींना एक एकच पिल्लू झालं. एक नवीनच होती, म्हणजे पाठ होती, ती पहिल्याच वेळेस जनली आता. आणि एक दुसऱ्या वेळेस जनली, पण तिला पण एकच पिल्लू झालं. तिचं नाव आम्ही राधा ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी कृष्णा पण झालेला आहे. तर चला तुम्हाला राधा आणि कृष्ण दाखवते आमचे. ह्या बाई, ही अशी सुंदर अशी व्हाईट कलरची आम्हाला अशी एक राधा झालेली आहे. तिच्या मानेवर आणि कानावर असा एक तांबड्या कलरचा पण पट्टा आहे. सुंदर अशी राधा झालेली आहे. 8 दिवसांची आहे ती आता, बघू शकता. राधा, राधा, ही राधा आहे आणि हा कृष्णा आहे. याचं नाव कृष्णा ठेवलं. राधा आणि कृष्णा दोघं सोबतच खेळतात ते. आणि त्यांना खाण्यासाठी पण आता आम्ही एकत्रच ठेवायला लागलोय. म्हणजे घास वगैरे बांधतो, अजून ते खात नाही पण ठेवतो. पानं वगैरे चघळतात ते आता. याचे कान जरा मोठे आहेत कृष्णाचे. आणि आपली जी राधा आहे ती गावरान शेळीची आहे. बघू शकता आता असं ते जरा घास वगैरे बांधला का मग असं अजून खात नाही ते, अजून दूध वगैरे आहे त्यांना भरपूर, पण छान असं चघळतात पाला, अजून काही दाताखाली असं चावत नाही ते. त्याच पद्धतीने आता आपल्या शेडचं पण काम आता पूर्ण होण्याचंच आलेलं आहे आता. आणि असं पूर्ण काम झालेलं होतं. मी आता आपले जेव्हा जाळी वगैरे मारायचं काम चालू होतं तेव्हा तुम्हाला दाखवलेली होतं सर्व, परंतु आता हे जी आहे खाली पडदी म्हणतात याला, हे पडदी टाकायचं काम चालू आहे आता. अशा पद्धतीने आहे इथं. आता आज सकाळी आम्ही हे काम केलेले, हे काम आता आम्ही घरीच करू राहिलो. काल परवा दिवशी खडी, सिमेंट वगैरे सगळा माल आणून ठेवलेला आहे. आणि आता हे एवढं काम आता आज आम्ही सकाळी केलेलं आहे. आता उद्या परत आपलं काम इथं जी जागा दिसू राहिली तुम्हाला, राधा आहे तिथं, तिथं आपल्याला करायचं आहे उद्याचं. कारण मजुरी खूप वाढलेली आहे आता, मजुरी परवडत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आता घरीच करू आपण. त्याच्यासाठी आम्ही हे पत्र्यांची कटिंग वगैरे घरी करून घेतली होती अगोदर, पट्ट्या वगैरे. आणि मग आता असंच हळूहळू काम चालू केलेले आहे. अशा पद्धतीने आहे आता आपलं. खूप सुंदर असं खूप मोठं गोठ्याचं काम होतंय आपलं, बघू शकता. खूप लांबपर्यंत आहे आपला गोठा. याच्यामध्ये जवळजवळ आपल्या 100 शेळ्या पण बसू शकतात. असं इतकं मोठं गोठ्याचं काम केलेलं आहे आपण.
इथं स्पेस पण आहे, म्हणजे आपले एका वेळेस जवळजवळ इथं इकडच्या भागामध्ये आपले 50 बोकडे बसले पाहिजे असं आपलं नियोजन आहे. आता ह्या वेळेसचं आपण असं वरती त्यांना फॅन वगैरे लावण्यासाठी इथं वरती पाईप पण टाकून घेतलेली आहे. आता उन्हाळा सुरू होईल तेव्हा आपल्याला किंवा माशा वगैरे बसू नये बोकडांच्या अंगावर किंवा शेळ्यांच्या अंगावर, म्हणून आपल्याला इथं फॅनचं पण काम करून घ्यायचं आहे. इकडं गेट आहे. आता हा जो ही कच वगैरे आलेली आहे ही आता काल परवा दिवशी येऊन पडलेला आहे. हा सगळा माल आपल्याला पडदीसाठी लागणार आहे. आणि एवढी कच गेल्याच्या नंतर मग आपण मुरमाच्या गाड्या पण बोलावणार आहे. 3 ते 4 मुरमाच्या गाड्या लागतील आपल्याला. इथं सगळा मुरुम टाकून घ्यायचा, मग आपण सगळा माल भरणार आहे. आपण आता जवळजवळ आता 15 ते 20 दिवसांमध्ये आपला सगळं काम होऊन माल पण आलेलाच पाहिजे आपला. 1 ते 2 गाड्या आपण खाली करणार आहेत आता बोकडच्या. पहिले बोकड भरणार, त्याच्यानंतर मग काही शेळ्यांचं काम करायचं आहे. असं नियोजन आहे आपलं. इकडं पण बघू शकता आपला, मी तुम्हाला मागं दाखवला होता हा ऊस आहे आपला. तर हा ऊस जरा वेगळा आहे, लाल आहे. लाल म्हणजे हा फक्त ऊस म्हणजे रसासाठीच वापरला जातो. तर आम्हाला रसासाठी द्यायचा होता, पण मग इथलचे आमचेच एक शेजारीच आहे, तर त्यांनीच घेतलेला आहे तो ऊस, एकट्यांनीच घेतलेला आहे सगळा. तर आता ते घरच्या घरी त्यांची तोड पण चालू आहे. कालपासून ते ऊस नेऊ राहिलेले आहेत ते. तर त्यांना लागवडीसाठी न्यायचा आहे तो ऊस. आणि जर काही शिल्लक राहिला तर मग ते गायांना पण घालणार आहे, गायांसाठी पण चालतो तो. फक्त याचा असं असतं की याचा जरा वाढे जे असतात वरचे पानं तर ते छोटे येतात आणि जो ऊस असतो तो मोठा असतो. तर ह्या ऊसाचे जवळजवळ 35 ते 40 कांड्या ऊसाच्या आलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते जवळ जाऊन. इतका मोठा, इतका जाड ऊस आहे हा. तर हा किलोमध्ये जर मोजला ना तर एकच ऊस हा जवळजवळ 5 किलोचा भरलेला आहे. आम्ही याचं वजन केलं होतं, तर तुम्हाला दाखवते मी, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने याला इतक्या कांड्या आलेल्या आहेत. जवळजवळ 50 कांड्यांपर्यंत पण 2 ते 3 ऊस होते ते 50 कांड्यांपर्यंत गेलेले होते. असे ऊस आहेत हे, बघू शकता. असं पूर्ण बांबूसारखाच उभा दिसतोय तो. याला पाचरट पण कमी असतं. आणि हे आमच्याकडं नवीनच बियाणं होतं, त्याच्यामुळे आम्हाला याला मागणी पण खूप होती. भरपूर शेतकऱ्यांनी असं तर एक एक दोन दोन मुळे असंच नेलेले लागवडीसाठी. म्हणजे त्यांनी आता घरच्या घरी ते बियाणं तयार करणार आहेत आणि मग पुढच्या वेळेस, कारण आमच्याकडं पण इतका नव्हता त्यांना देण्यासाठी होतं, ते आम्ही कर्नाटकवरून आणलेलं होतं. आमच्या अण्णा ते एक दिवस असं ट्रीपसाठी ते गेलेले होते कर्नाटकला, त्यांना तिथल्या ते एका शेतकऱ्यांकडून त्यांनी ते घेऊन आलेले होते. त्यांनी आणताना फक्त 2च ऊस आणलेले होते. 2 ऊसांचा आम्ही त्याच्यानंतर एक गुंठा बियाणं तयार केलं आणि एक गुंठ्याच्या नंतर मग आम्ही आता जवळजवळ ही सगळी लागवड आम्ही त्याच्यातच केलेली होती.
बघू शकता इकडे यांचं टेम्पो पण भरायचं काम चाललेलं आहे. तसंच तुम्ही इकडं पण बघू शकता, मी जेव्हा आपण हा लसूण लावला होता, लसूण लावतानाचा व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला, तर अगदी छान प्रकारे आपला लसूण आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जरा मेथीची भाजी पण टाकलेली होती. तर आम्ही आता एवढे 1-2 दिवसांमध्ये मेथीची भाजी काही काढून घेणार आहे, उगाच थोडीच ठेवणार आहे, म्हणजे ती खुडून खाण्यासाठी आपल्याला कामं येते 2 ते 3 महिने, कारण लसणाचं पीक हे 4-4.5 महिन्यांचं असतं. तर 2-1 महिने तरी ती भाजी आपल्याला कामं येईल. तर बघू शकता खूप अतिशय सुंदर अशी लाल कोराची आपली भाजी आहे, गावरान भाजी. त्याच पद्धतीने आपण हे लावलेले कोथिंबीर लावलेली, आपली सगळी गावरान कोथिंबीर आहे. तुम्हाला दाखवते मी जवळून, बघू शकता इतकी सुंदर अशी गावरान कोथिंबीर आलेली आहे. तसंच त्याच्यानंतर मग आम्ही नर्सरीतून मिरचीचे पण रोप आणलेले होते, जवळजवळ 50 ते 60 रोपं होते हे. तर मिरचीचे पण रोपं आम्ही लावलेले आहेत. आता याच्यानंतर काय होईल, जेव्हा आपण लसूण काढून घेतो तरी पण आपली मिरची तशी शिल्लक राहते. म्हणजे जेव्हा उन्हाळ्यामध्ये मिरची खूप सगळ्यात जास्त महाग होत असते बघा, जवळजवळ 40 रुपये पावशेर पण मिरची होत असते, तेव्हा मग आपल्याला हीच मिरची कामा येते आपली घरची. शक्यतो आमचा सगळा भाजीपाला हा घरचाच असतो. मेथीची भाजी असू द्या, पालक भाजी असू द्या, शेपूची भाजी, हिरवी मिरची, त्याच्यानंतर घोसाळे, भोपळे, डांगर, वालाच्या शेंगा देखील आपल्या घरच्याच असतात. अशा पद्धतीने खूप छान आपला लसूण पण आलेला आहे ह्यावेळेस. दाट नाही झाला जास्त किंवा पातळ पण झालेला नाही आहे. तसेच इथं पण आपली शेपूची भाजी वगैरे होती, परंतु आता मागं 2-3 दिवसांपासून खूप आभाळ येत होतं, त्याच्यामुळं आता ती पिवळी पडलेली पूर्ण मेथीची भाजी. आता ती आम्ही काढून टाकणार, ती काय ठेवायची नाही आपल्याला. आणि इथं जेवढे मिरचीचे झाडं आहेत तेवढे मिरचीचे झाडं फक्त ठेवायचे. बघू शकता त्याला पण खूप छान मिरच्या आलेल्या आहेत इथं, बघू शकता अशा मिरच्या आलेल्या आहेत. हे काही पूर्ण झाडं असं पूर्ण गच्च भरलेलं आहे मिरच्यांनी. त्याच्यामध्येच आपले काही फुलझाडं पण आहे. इथं आपण काही हरभऱ्याचे पण झाडं लावलेले होते. वाटलं होतं त्याला आता संक्रांतीच्या वेळेस हरभरे येतील, पण त्याला आताशी बारीक बारीक फुलं लागलीत. आता अजून 8 दिवसांवर संक्रांत आलेली आहे, त्याच्यामुळं काही आता वाटत नाही त्याला घाटे येतील म्हणून.
अशा पद्धतीने आहे. आता हा जो दिसत आहे हा वेल याचा आहे, रताळ्यांचा वेल आहे हा. 2 ते 3च बारीक बारीक त्याला पारंब्या फुटलेल्या होत्या, बहिणी त्याच लावून दिलेल्या होत्या. इथं बघू शकता, परत इथं आलेला आहे, या इथं पण पुढं, त्याच्यानंतर ते तिकडं पण. म्हणजे आपण अजून याचे जरी बारीक बारीक कट केले आणि एवढे पूर्ण वाफ्यामध्ये जरी लावले ना तरी पण आपल्याला 3 ते 4 महिन्यांमध्ये इथं पूर्ण रताळ्यांचाच बाग तयार होऊ शकतो. असं असतं हे रताळ्याचं पीक. बारीक बारीक फक्त झाडाचं पान किंवा त्याची मुळी जी असते छोटी ती लावायची असते आपल्याला, त्याच्यापासून मग इतके रताळे तयार होत असतात. दिवसभराचे सगळे काम आवरून झाल्याच्या नंतर मग आता दुपारच्या वेळेस आता आम्ही दळणाचं काम काढलेले आहे. इथं आता गहू वाळायला टाकलेले आहेत जरा उन्हासाठी. आता ते दिवसभर तापले का मग 3-4 वाजता दळण करायचं याचं. अशा पद्धतीने दरवेळेस आम्ही जेव्हा दळण करायचं असतं तेव्हा गहू जरा असे उन्हात टाकत असतो दिवसभर. म्हणजे मग जेव्हा आपलं गहू पण असते ते पण बारीक दळून येतात आणि वास वगैरे पण येत नाही. आणि पीठ पण समजा 15-20 दिवस महिनाभर राहिलं तरी काही टेन्शन नसतं. मग एवढा दिवस तर राहतच नाही, पण जरी कधी राहिलं तर त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आम्ही गव्हाला असं ऊन देतच असतो.
काय करते मम्मी?
अरे कांद्याच्या पातीची भाजी बनवायची आज.
मग तिथं चूल का म्हणून ठेवली?
चूल इथं अशीच बनवली आज का आज म्हटलं आज बाहेर आज आपण काहीतरी बनवू भाजी. बरेच दिवस झाले आज आपण सबस्क्रायबर्सला आपले दाखवलेच नव्हते ना असे छान छान रेसिपी बनवून.
हा.
मग आज अशी छान अशी कांद्याची पात पण होती, म्हटलं आज आपण आहे ना कांद्याची पात बनवून दाखवू म्हणून. तशी आपली दुसरी पण चूल आहे तशी तिथं आतमध्ये, पण मला असं आवडतं बाहेर अंगणामध्ये जेवण बनवायला. इकडं कसं छान वाटतं ना असं ओपन इकडं बनवायचं अंगणामध्ये, छान जेवण बनवायचं.
हा.
मग आपण इथं कसं रात्री इथंच बारदाना वगैरे टाकतो आणि असं मोकळ्या आकाशाखाली छान वाटतं जेवण करायला पण आणि बनवायला पण. मग म्हटलं छान आज कांद्याची पात आणि भाकरी आणि काही मसाले भात बनवायचा आहे, पण अजून एवढ्या लवकर नाही बनवायचा. तशी किती वाजलेत, 4-4:30 वाजलेत आता. थोडी तयारी करून ठेवा म्हटलं, कांद्याची पात वगैरे अशी निवडून कांदे वगैरे त्याचे काढून.
का ग मम्मी, मग हा जो सरपण आहे तो कुठला आहे?
हा सरपण तिथून आणलं मी, आणि बाकीचं हे जे काही उरलं याच्यातलं एवढं काही पूर्ण लागणार नाही. मग हे परत आपण जिथं रोज पेटवतो चूल तिथं ठेवणार आहे.
म्हणजे हे थोडंसं तिकडचं आणलंय का?
हा, मग तिकडचं काही आणलं, मग इथं फक्त आता ही रेसिपी बनवायपुरतंच आहे. मग आपण ही चूल परत ठेवून देणार आहे. आता आपल्याला पप्पा म्हटलेले आहेत उद्या एक चूलच घेऊन येऊ म्हणे नवीन. मला विटांची चूल नाही बनवावं लागणार, रोज इथे एक सिमेंटची चूलच ठेवायची आहे. पण आता सध्या नव्हती म्हणून मी विटा ठेवलेल्या आहे. पण काही नाही, छान होतं तरी पण स्वयंपाक छान बनल आणि मस्तपैकी आज आपलं जेवण पण होईल बाहेर अंगणामध्ये, हे की नाही?
हम्म.
तुला आवडतं ना बाहेर जेवायचं, स्वयंपाक बनवायचा?
हम्म.
हा,
हम्म.
काय कुल राहिलाय तू?
बल्ब.
काय दाखव बरं कसं आहे.
अयो.
चार्जिंगचं आहे का?
हा, लय मोठा आहे.
हा मोठा आहे रे,
त्याच्यापेक्षा मोठा आहे.
त्याच्यापेक्षा मोठाच आहे खरंच. बहुतेक तो रिटर्न देऊ छोटा आणि हाच राहू देऊ, आहे की नाही?
कोणता?
तो काल आणला होता तो पिंगावला नव्हता मी, ते वाजवत होते तसंच.
तू कसं पिंगवला
तसं काही करू नको.
असं?
हा बघू. हा बरोबर, तो कालचा 30 वॅटचा होता, हा आजचा 50 वॅटचा.
ह्यो 50 वाट नाही का, तो 90 वाटचं वाटलं होतं.
नाही नाही, आज भरपूर लाईट राहील मग बघतो. आज आपण हसलाव रात्री इथं.
ह्यो पण लयच मोठा आहे.
हा पण चांगला आहे, पण हा 30 वॅटचा आहे, हा 50 वॅटचा आहे. हातामध्ये दाखव.
अगं ते आपण 5 रुपयात पहिलं घेत नव्हतो का गं ते कोकोनट पंच आणि ते पहिलं भेटायचं, ते भेटलंय आता मला.
हां हां हा का?
बाबांनी आणलं.
हा का? मला दे ना एक मग.
देतो, दोन देतो तुला.
एकच दे.
6 मिनिटं.
छान लागतं ना? मला पहिले लय आवडायचं आहे नाही.
पहिलं मला आहे ना त्याच्यामधला चॉकलेटी फ्लेवर आवडे.
हा कोकोनट आहे ना,
हा, ह्यो कोकोनट.
बघू बरं दे.
हा
असं निघतं ना त्याच्यामध्ये.
हा, थांब तुला फोडून दाखवतो.
खाय तू, तू खाय
तसंच टेस्ट आहे अजून.
आहे ना. तर आता आपल्याला इथं कांद्याच्या पातीची भाजी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथं लाल आपलं लसूण आहे, एवढ्या जवळ नको. त्याच्यासाठी बघा मी असं आपला लाल गावठी लसूण आहे तो घेतलेला आहे, एक पाकळी म्हणजे एक लसूण होता तो घेतलेला आहे. आपल्या झाडांच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काही शेंगदाणे पण घेतलेले आहेत. तर आता मी हे सगळं एकत्रच वाटून घेणार आहे इथं. आणि त्याच पद्धतीने आता इथं बघू शकता खूप छान आपली अशी चूल पण पेटलेली आहे. मी आधी 5 मिनिटं आधी पेटवून घेतली, म्हटलं मग तोपर्यंत ती चांगली पेटल, कारण कसं आहे आपल्याला बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे मग व्यवस्थित असं त्याचा विस्तू पडलेला पाहिजे. म्हणून मग मी आता आधी चूल पेटवून घेतली होती. आता मी मिक्सरमधून मसाला काढून आणते. तर आता छान अशी चूल पेटवून घेतली, त्याच्यावर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून मी आता जिरे टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये.
10 तशी 10-11 पॉईंट झाला.
आणि आपण पात मग अशीच कापून घेतलेली होती, ती आता मी धुवून टाकू राहिले त्याच्यामध्ये.
जाळून ठेवते.
जास्त तापली होती कढई,
दिसली नाही ते
हा.
तडका बसलेला आहे चांगला कढईला पातीला. आज चायनीज पात तयार होणार आहे त्याच्यामध्ये आहे ना.
<laughs> हा,
त्यांचा अजून तडका असतो ना चायनीज लोकांचा,
त्यांचा थोडा कमी उठतो, आपला जास्तच उठला.
आपला जरा जास्त उठला.
कस काय ग?
ते असं मग तेलाचे ना थोडस हे देतात, आग जे असते ना ते मुद्दाम पेटवतात, मग त्याचा असं भडका तयार होतो त्यांचा, त्या भाजीला जास्त चव येते मग असं केलं.
तेल तापलं होतं, पाणी पडलं का?
हा का?
हा, त्याच्यामुळे त्यांचे पदार्थ आपल्याला आवडत.
तसं की ना.
मीठ पण टाकून घेणार आहे मी लगेच. मीठ टाकल्याच्या नंतर पटकन दिवशी मग हे होते, बारीक होईल ती, म्हणून मीठ टाकून घेते.
थंडी वाजते रे सांगा.
आज गारच पण जास्त.
चांगली झाली आहे ना, लय भारी वाटती.
नाही काय आता बारीक झाली खूप, म्हणजे अशी येऊन गेली. आता काहीच नाही, ती अशी चांगली परतवली ती 5च मिनिटात तयार होईल. आता मसाला काढलेला आहे तो पण टाकून घेते लगेच.
बाबाला दुपारला एक चोरू गेलं.
नाही नाही
पुढे गेला, पुढे गेला असं बघ.
नाही.
आहे ना,
मला कुत्रे आलते का म्हणून.
प्लेन झालं काय एक
त्याला काय बादलीभर पाणी वतायचं, लयच नाही चालेल ते.
चाललंय आता.
मसाला टाकून चांगलं परतून घेतलेले. आता त्याच्यामध्ये जरा शिजायला थोडं पाणी टाकणार आहे. पाणी थोडं टाकणार आहे, पात कवळीच होती, थोडी गरज पण नाही, टाकते थोडं.
मग काय होतं ग, जास्त पातळ होतं का?
आपल्याला कोरडी करायची ना.
ते बघ, त्या बाजूला जास्त पाणी झालं.
शिजवावं लागेल ते पात कसं काय नाही आज काय पाहिलं नाही भरोसा ठेवला.
द्यायचंच कार्यक्रम आहे आज. कांदे बिंदे काप.
आपली कांद्याची पात आता तयारच झालेली आहे. कांद्याची पात मी बनवली होती आणि आता इथं भाकरीची पण तयारी झालेली आहे. भाकरीचं बाकीचं सगळे साहित्य मी आणून ठेवलेलं आहे इथं. आता भाकरी बाई करणार आहे, तुम्हाला मी भाकरी पण दाखवते. अगदी छान अशा बाईच्या मस्तपैकी बाजरीच्या भाकरी चालू आहेत. आर पडलं ना बाई,
आड पडले ते हेच करता येईना ग.
काढता येईना का?
काढता येऊ राहिलं.
हा, भाकर थापायला ना तिथं थोडी खालीवर जागा आहे त्याच्यामुळं, आणि खाली पोतं पण त्यांनी घेतलं बसायला, त्याच्यामुळं हेच आहे ना.
पहिला.
हा, चांगल्या भाजत आहे. उद्या आहे ना आता मी गावात जाऊन चुलच घेऊन येते आपल्याला एक. ती लई गडगड हालती ही, मगाशी कढई पण हालत होती. मला विटा व्यवस्थित मांडता नाही आल्या, खालीवर झाल्या वाटतं त्या थोड्या, त्याच्यामुळं ते हालू राहिले जरा. चुलीवरच्या भाकरींसारखी चवच येत नाही पण आहे ना, गॅसवर कशा पण करा.